देवीचं स्तोत्र चालू आहे टीव्हीवरती आणि हे बघा निधी बाळा माझ्या मांडीवरती बसली आहे. हम्म, उठली आता जस्ट आणि कशी हात जोडते, हात जोडते, टाळ्या वाजवते. आत- हे बघा
लाईट लावू,
आणि हे बघा
लाईट लावू.
तिच्या तिच्या भाषेमध्ये.
हम्म, बस झालं.
तिला कसं कळतं देवाचं आलेलं? आणि ते दे ते देवाचं आलेलं दाखव.
खाली काय उतरायला तयार नाहीये.
टीव्ही कडलं दाखव, टीव्ही बघून ते.
आणि आता ती पण खुश झाली आणि मी पण खुश झालो, कारण मला निधी मिळाली आणि निधीला पप्पा मिळाले. हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या साहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच सकाळी मी आलो आहे मुंबईवरून आणि सकाळी सकाळी आल्यानंतर निधीने मस्तपैकी माझं स्वागत केलं आणि आल्या आल्या मस्तपैकी माझ्यासोबत खेळली आणि आता ढमा आमची झोपली आहे नेटमध्ये आणि खूप खेळली, खूप खेळली. मी आंघोळ करताना सुद्धा मला सोडत नव्हती, सारखं बाथरूममध्ये येत होती आंघोळीसाठी माझ्यासोबत. मग शेवटी यशोदाने तिला आंघोळ घातली आणि आता ती झोपली आहे मस्तपैकी आराम. खूप खेळली आहे ती म्हणून थकून गेली आहे खूप. आणि आज आहे एकादश आणि एकादशी निमित्त यशोदाने बनवलं आहे मस्तपैकी माझ्यासाठी काहीतरी स्पेशल. काय बनवलं बघूयात.
केळीचा ज्यूस आणि ड्रायफ्रुट्स.
हे दोन प्लेट कसे काय?
ही ना जास्त काजूची म्हणजे आईला आहे आणि ती कमी काजूची म्हणजे तुम्हाला. आईला म्हणजे काजू आवडतात.
ओके, मग आईला बोलवा.
हम्म.
आई कुठे आहेत?
आईला किती वेळ झालं बोलवते, आई काही येतच नाही. आता तुम्हीच बोलवा.
बोलो बोलो, आवाज दे. टेबल दे एक ठेवायला. एकादश असली की अशी मस्तपैकी ज्यूस वगैरे खायला भेटतं, म्हणून एकादश धरायची मित्रांनो. तुम्ही पण धरत नसाल तर एकादश धरा. असं मस्तपैकी चरायचं पण एकादश धरायची.
पण यशोदाकडे यावं लागल ज्यूस वगैरे घेण्यासाठी, घरच्या बाया मारतील.
ही निधीबाळाचे नखरे बघा कसं करते. डमू आराम करते तू. हा निधी, ए निधी मस्त खेळत राहते मस्त एकदम. या बघा, हे बघा.
अरे निधीची मैत्रिणी आले, निधी डान्स करते, दोघी जणी डान्स करतायत ते बघा. आ, दोघांचा डान्स चालू आहे बिना गाण्याचा, बिना गाणे का डान्स. आप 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 आप.
उडी मारली, उडी मारली. खाली बघा जरा.
हम्म, सोडा खाली सोडा, आम्हाला खेळायचंय, सोडा सोडा. हम्म
करा डान्स कर गं बाय.
हा चालू जर डान्स. हम्म
राणी
आज ना तीन दिवसानंतर आईने कुठेतरी मोकळा श्वास घेतलाय, दोन तीन दिवसानंतर, कारण की ही निधी बाळ काय आईला सोडत नाही. आणि हे बघा आता आपण आईच्या हातातला मोबाईल आणि यशोदाच्या हातातला मोबाईल घेऊन ती दोन्ही मोबाईल खेळते. आणि नाही ते नाही जर असेल तर मग आईला बोलणार चला बाहेर, मला घ्या आणि चला, आईच्या पाठीच लागते.
बघा,
बरोबर आहे नाही?
लय खरं. ए
ए गपचूप बसा.
नको सांगू तुझं, होय रे निधी, नको सांगू. हा
आई तुम्हाला काय सांगू, निधीचे फॅन बाहेर किती येत
हम्म सारखं निधी निधी. काय आता ही दोन्ही मोबाईल तू घे घेणार आहेस? हा,
हो.
तिच्या हातातून मी घेऊन आले आणि माझ्या हातातून पण घेऊन गेली ती.
आणि तिचा तिचा मोबाईल तिने मस्त कवर मध्ये ठेवले बरं, दाखवते तुम्हाला.
हा,
हे बघा, हा मोबाईल आहे. हा हे का हे का एक कवर आहे आणि हा तिचा छोटासा मोबाईल आहे. हा नाही घेत आली, आता हे पण घेणार आहे वाटतं.
म्हणजे तुम्ही मोबाईल घेऊ नका, सगळे मी घेणार.
हम्म हे बघ का कोणता झाला अगाव.
अरे आकाश, मी तू गेल्यापासून आज आराम केलाय थोडा, नाहीतर ही ही झोपू देते मला. बापरे,
ही कोण, यशोदा का?
हे बघा ही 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 पोरगी बारकी, हे बघा ही छोटीशी आ, दिसते एवढी पण आगावलं हे बाबा.
कारनामे तिचे एवढे मोठे.
हं. चहा बनवलाय का?
मग झाली का झोप? नाही
अरे चहा बनव ग.
बनवते. चलो चलो
चहा कोणाला प्यायचा आहे?
मला.
निधी बाळाला.
निधीबाई चहा पिणार. अरे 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 आपटू नको.
हे बघा, हे दोन पोरं आलेत. हा हा एक आणि इकडे बघ, इकडे बघ, तोंड दाखव तुझं. हे बघा, हे दोन पोरं आलेत, कबूतर मागतायत. इकडे दोन कबूतर आहेत.
हे तीन कबूतरचे पिल्ले आहेत, ते घ्यायला आलेत हे पोरं. गेले किती दिवस झाले तुला विचारतायत?
झाले आठ दिवस झाले विचारताय.
आठ दिवस झाले कंटिन्यू ते आईला विचारतायत येऊन की मी कबूतर घेऊन जाऊ काय. आणि आता हे लोक बोलतात आम्ही घेऊनच जाणार आहे, पूर्ण तयारी करून आले ते. हे बघ आता हे दोन स्टूल ठेवून त्याच्यावरती तो चढला आणि तरी पण त्याचा हात आता पुरत नाहीये, उडाला एक कबूतर. तर
पिल्लू गेलं,
आई थांब, पिल्ले आहेत का छोटे? नाही, मोठे आहेत तरी बी. आवाज काढायला का? हात लाव बरं.
पिल्लू गेलं.
कुणी असं
अरे लय लहान आहे ते, त्याला बसायला बी येईना.
कबूतर तर काय हातात आला नाही. आणि हे सगळे पोरं पण निघून गेले बघा. हे सगळे पोरं आले होते फक्त त्या कबूतरला पकडण्यासाठी. आता घरटं निघून गेलं. हे बघा हे घरटं इकडे काढून टाकलंय. आता आपलं सटरचं वरचं मोकळं झालं. कर जय कर.
जय करा, जय
आईनी निधीला हे बघा जय करायला शिकवलंय. आणि सगळ्यात पहिले तिने जय केलाय पप्पाच्या फोटोला.
जय
पप्पाचा फोटो ठेवलाय किचनमध्ये.
जय.
तिकडे यशोदानी सांगितलं निधीला की जय कर बरं बाबाच्या फोटोला. तर हे बघा अशी जय करून दाखवली. आणि नंतर आईला पण करून दाखवली तिने.
राजनीच्या आईने शिकवलंय.
रातनीच्या आईने शिकवलं का जय करायला?
हा हा, त्या बोल.
हम्म. पण आपण पप्पाला पप्पाच्या फोटोला जय करतानाच बघितलं ना आपण पहिल्यांदा.
हो, पहिल्यांदा हे सहज बोलली, जे कर ग, हे आपले बाबा आहेत. तर हिने डायरेक्ट अशी करून टाकली.
हा,
हा, ही म्हणाली मला तुम्ही शिकवलं काही? मी म्हणलं मी तर नाही ग बाई. मग लक्षात आलं आमच्या, हा त्यांनी शिकवलंय.
हा
विठ्ठल विठ्ठल असे करत राहतात ना, राजनीला बी आणि हिला पण.
आणि जय कर बोलतात.
हं. जय कर बोलतात तर करतात दोघी पण ना.
अशीच एक एक गोष्ट शिकत राहते निधी.
जय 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 राम कृष्ण हरी.
आईची कोशिश आईची कोशिश चालू आहे निधीला झोपवायची, पण ती काय झोपायला तयार नाही. आणि पुन्हा एकदा आईचा खूप सुंदर प्रयत्न सक्सेस झालेला वाटतोय मला.
ती आज खूप दमली आहे ना, तिचे पाय दुखत असतील. चालायला शिकल्यापासून ती चालतच राहते, रांगायला मागतच नाही आता. मला लय चालायला येतं, आता धावायला पण शिकले, डुडू डुडू धावते.
हा, आता डायरेक्ट पळते, चलतच नाही.
हम्म.
हा, गाणं म्हणा. लुलू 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 लुलू, हे कोणचं गाणं आहे? आईला बोला, आई या म्हणा लवकर. आईला बोलव, आई या, सांग लवकर या.
आणि आता वाजले आहेत रात्रीचे पावणे दहा आणि पावणे दहा वाजता आईचं आणि माझं दोघांचं पण फराळ झालेला आहे, कारण की आज आहे एकादस, त्याच्यामुळे रात्री पण आम्ही दोघांनी पण केला आहे फराळ.
मला
आणि यशोदानी जेवण केलं आहे, कारण की यशोदा सध्या अजूनपर्यंत तरी एकादस धरत नाही आहे. काही दिवसांनी एकादस ती पण धरेल, कारण की निधीबाळ अजून थोडीशी लहान आहे, त्याच्यामुळे ती एकादस काही धरत नाही आहे सध्या तरी. आणि निधीबाळ झोपले तिकडे.
निधी बाई ह्याच्यात आहे,
हां
तिला लाईट पसंत नाही आहे म्हणून तिला अंधार करावा लागतो असा.
हो.
हम्म.
तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.